श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार आणि आज आपल्याला संध्याकाळी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा संपून जातील. आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा खूप पवित्र आणि खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवारी जर महादेवांचं पूजन केलं तर जीवनामध्ये असणारे सर्व संकटे, दुःख, दोष, दारिद्र्य हे दूर होण्यासाठी मदत होत असते. यंदा 2025मध्ये 4 श्रावणी सोमवारचा उपवास हा प्रत्येक घरामध्ये केला जाणार आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रतवैकल्य केले जातात. त्यामध्ये श्रावणी सोमवार असेल, श्रावणी शनिवार, त्याचबरोबर मंगळागौरीचं व्रत असेल, त्याचबरोबर घरामध्ये नागपंचमीची पूजा असेल, अशा अनेक प्रकारचे व्रत हे श्रावण महिन्यामध्ये येत असतात आणि श्रावण हा अतिशय पवित्र असा महिना मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये सोमवारी ज्यावेळेस आपण महादेवांचं पूजन करत असतो त्यावेळेस महादेव हे खूप प्रसन्न असतात. आणि जर आपल्या घरामध्ये सतत काही अडचण येत असतील ना तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करायला पाहिजे. या पृथ्वीवरती महादेवांचं पूजन हे कोण करत नाही तर घरातील सर्व व्यक्ती, मनुष्य, पशु, पक्षी, प्राणी, जीवजंतू, भूत, प्रेत, पिशाच सर्वच हे महादेवांचं पूजन करत असतात. त्यामुळे आपण त्यांना पशुपतीनाथ या नावाने देखील ओळखत असतो. महादेवांची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व पापांचा नाश होतो आणि कैलासाची प्राप्ती ही आपल्याला होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती आहेत ना तर त्या सर्वसुद्धा नष्ट होण्यासाठी मदत होत असते. आज जो श्रावणी सोमवार आहे तर यामध्ये एक अतिशय शुभयोग तयार झालेला आहे. आज सर्वार्थ सिद्धी योग बरोबर शिववास योग जो आहे तर तो देखील तयार झालेला आहे. त्यामुळे आज आपल्याला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 11 तांदळाच्या दाण्यांचा देखील उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले नको. त्यानंतर तुम्हाला हे तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करत असताना हा जो एक मंत्र आहे तर त्या मंत्राचं पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र याला म्हटलं जातं. मंत्र अशा पद्धतीने आहे: ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात किंवा मंदिरामध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर महादेवांना आज तांदळाची शिवामूठ जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. बघा, चातुर्मास चालू आहे आणि चातुर्मासामध्ये भगवान भोलेनाथ जे आहेत तर या सृष्टीचा कारभार सांभाळत असतात. त्यामुळे आज आपल्याला महादेवांवरती जलाभिषेक हा आवर्जून करायचा आहे, कारण या पृथ्वीचा भार हा जास्त त्यांच्यावरती असतो. त्यामुळे आपल्याला एक तांब्या पाणी नक्कीच महादेवांवरती अर्पण करायचं असतं. त्यामुळे ते तुम्ही फळांचा रस अर्पण करू शकता, दूध, दही, तुमच्याकडे जे काही पदार्थ असतील ते नक्कीच अर्पण करा. पण काही वस्तू या महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. त्यामध्ये तुळशीचे पान हे चुकूनही महादेवांवरती अर्पण करू नका. आणि तुटलेल्या फुटलेल्या वस्तू म्हणजे तांदूळ तुटलेले फुटलेले असेल किंवा तुम्ही ज्या काही वस्तू अर्पण करता तर त्या तुटलेल्या फुटलेल्या चुकूनही अर्पण करू नका. या सर्व गोष्टी आपल्याला आज संध्याकाळी महादेवांच्या पूजेमध्ये आवर्जून पाळायच्या आहेत. त्याचबरोबर आज संध्याकाळी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करायचं आहे. या साध्या साध्या गोष्टी असतात, पण जर आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर याचे अनेक प्रकारचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. चाफा ज्याला केतकीचं फूल म्हटलं जातं हे सुद्धा महादेवांच्या पूजेमध्ये संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. हे सुद्धा आज आपल्याला महादेवांना अर्पण करायचं नाहीये. बेलाच्या झाडाची पानं आज चुकूनही तोडू नका. तुम्ही विकत घेऊ शकतात, पण झाडाचं पान हे चुकूनही आज तोडू नका. यामुळे लक्ष्मी घर सोडून जात असते. ह्या साध्या साध्या चुका आपल्याकडनं जर झाल्या तर त्याचे खूप वाईट परिणाम हे आपल्याला भोगावे लागत असतात. त्याचबरोबर संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी करायचा आहे? तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत अडचणी अडथळ्यांमध्ये तो पैसा खर्च होऊन जात असेल, घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, अखंड लक्ष्मी प्राप्ती घरामध्ये राहत नसेल, त्याचबरोबर घराची, पतीची, मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल, सतत आजारपण घरामध्ये येत असेल, एक व्यक्ती आजारी पडतो तेच लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडत असेल, आपण एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या घरी जातो पण आपल्याला तिथे खूप प्रसन्न वाटतं, पण तेच जर आपल्या घरामध्ये आपण असलो तर आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, पती पत्नीमध्ये सतत वादविवाद असतात, त्याचबरोबर घरामध्ये एकोपा राहत नाही, शांती राहत नाही, सुख राहत नाही. तर त्यासाठी आपल्याला हे जे काही उपाय असतात, या ज्या काही सेवा असतात या पवित्र तिथींवरती आपल्याला करायच्या असतात. घराला कोणाची नजर लागलेली असेल, एखाद्या शत्रूची नजर लागलेली असेल किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती आहेत, अशा या सर्व ज्या काही अडचणी तुम्हाला जाणवत आहेत तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर तुम्ही आज 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. पण जर तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळची वेळ म्हणजे 5 ते 7ची जो कालावधी असतो ज्याला गोधुली बेला म्हटलं जातं, म्हणजेच काय, या वेळेमध्ये दिवस आणि रात्र एकत्र येते. या काळामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यावेळेस त्याचं फळ हे खूप पटकन आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या कालावधीमध्ये हा जर तुम्ही उपाय केला तर याचे अजून चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. पण जर नसेलच शक्य तर मग तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता.
फक्त उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि नसेल तरच तुम्ही हा उपाय करा. जर तुम्हाला असं वाटलं की घरामध्ये सुतक पिरियड्स आहे तर पुढच्या सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही आहे. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात प्रथम संध्याकाळी अगोदर आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे. देवघरासमोर एक छान दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपला मुख्य दरवाजा असतो तर तिथेही एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावून घ्यायचा आहे. धूप वगैरे घरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अशा मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप महत्त्वाची आपल्यासाठी ठरत असते आणि आपल्या प्रगतीचे मार्गही यशस्वी होत असतात. एक प्लेट घ्यायची आहे, पंती घेतली तरीही चालेल किंवा कापूर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये रोज जाळत असाल तर ते भांडं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला 5 कापूरच्या ज्या वड्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला साधा कापूर ठेवला तरीही चालेल. तर आता कापूर तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं गाईचं जे शुद्ध गाईचं तूप असतं तर ते टाकायचं आहे. गौरी सर्वांनाच माहीत आहे, गाईच्या पंचतत्वांपासून बनवलेली असते, त्यामुळे हे गौरी जी आहे तर ती तुम्हाला थोडीशी त्यामध्ये ठेवायची आहे. जर तुमच्याकडे गौरी नसेल तर ज्या ठिकाणी बघा पूजेचं साहित्य असतं तर त्या ठिकाणी गौरी ही छोटे छोटे पॅकेटमध्ये विकण्यासाठी देखील ठेवलेली असते. तर गौरी अगदी छोटीशी आपल्याला लागणार आहे, थोडीशी गौरी तुम्हाला त्यासोबत ठेवायची आहे. आणि हातामध्ये तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत. 5 लवंग, 5 काळी मिरी आणि थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्याकडनं पायाकडे 5 वेळेस उतरवायच्या आहेत. वस्तू प्रत्येक व्यक्तीला सेपरेट घेण्याची गरज नाही, ह्याच वस्तू प्रत्येकावरनं 5-5 वेळेस उतरवायच्या आहेत. घरातील लहान मुलं असेल, वयोवृद्ध असेल, आपण स्वतः, आपले पती, प्रत्येकावरनं 5-5 वेळेस उतरवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या वस्तूंसोबत आपल्याला ठेवून द्यायच्या आहे. म्हणजेच कापूर ज्या प्लेटमध्ये आपण ठेवलेला आहे तर त्यासोबत तुम्हाला ह्या ठेवून द्यायच्या आहे. त्यानंतर देवघरामध्ये जो आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे बघा, तर एक कापूरची वडी घ्यायची आहे, त्या दिव्यावरनं ती प्रज्वलित करायची आहे आणि ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत त्या वस्तूंमध्ये ती घालायची आहे आणि संपूर्ण वस्तू प्रज्वलित करून घ्यायची आहे. वस्तू प्रज्वलित झाल्या की त्यानंतर याचा जो धूर आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक घरातील कोपऱ्यामध्ये, रूममध्ये तुम्हाला फिरवायचा आहे, बाथरूममध्ये फिरवायचा नाही. हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरात फिरवायचा. आपल्या मुख्य दरवाजावरनं ह्या वस्तू तुम्हाला 5 वेळेस उतरवायच्या आहे प्रज्वलित असताना. त्यानंतर 5 मिनिट तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजाचा उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती ह्या वस्तू ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला तिथे बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर घरामध्ये यायचं आहे ही प्लेट घेऊन आणि घरामध्ये तिथे ठेवून तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे देवघरासमोर. जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत जप करायचा.
ह्या वस्तू संपूर्णपणे शांत झाल्या की जी राख आहे तर ती घराच्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. उरलेली राखी निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी या दूर होतील. महादेवांची अखंड कृपा ही आपल्यावरती होईल. घरामध्ये असणारे वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा कायमचे संपून जाईल आणि त्याचबरोबर व्यक्तीची प्रगतीसुद्धा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.